यात्रेची असणारी सुरुवात चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे पाडव्याच्या आजच्या दिवसापासून सुरू होत. मग कोणी सोंगाचा कार्यक्रम म्हणतं, कोणी त्याला दशावतारी खेळ म्हणतं किंवा आखाडीचा कार्यक्रम म्हटलं जातं. मग सृष्टी निर्माण करण्याचा पहिला दिवस म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदेचा दिवस. पूर्वीच्या काळी याला ताम्रनगरी म्हटलं जायचं.
नमस्कार मित्रांनो, हॅलो गाईज, कसे आहात? मी prasad mahajan तुमचं स्वागत करतो the special corner मराठीच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तर आज आपल्यासोबत आहे श्री किरण ठोंबरे महाराज, जे श्री क्षेत्र तांभेरे येथील श्रीराम मंदिराचे मुख्य पुजारी आहेत. तर आज आपण त्यांच्याबरोबर तांभेरे येथे श्रीरामनवमी कशी साजरी केली जाते, तसेच तिथे कोणकोणते कार्यक्रम होतात, पूजा अर्चा कशी केली जाते याबद्दल खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत. So let's enjoy the podcast. नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे the special corner मराठीवर. तर आपलं जे तांबेरेचं मंदिर आहे ते खूप प्रसिद्ध आहे. तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे की मंदिराची स्थापना कधी झाली होती, इतिहास काय वगैरेचा?
रामकृष्ण हरी. पहिल्यांदी नवीन वर्षाच्या आपल्याला सर्वांना हिंदू संस्कृतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
जे राम मंदिराची जी स्थापना झाली साधारणतः 1800 ते 1811मध्ये पहिल्यांदा रामजन्मोत्सव झाला. त्याआधी पण बऱ्याचदा जुने सांगायचे अनादिकालापासून असणारा हा उत्सव आहे. शके 1811मध्ये पहिल्यांदा ज्या वेळेला उत्सवाला वाढायला सुरुवात झाली, कालांतराने ज्या ज्या वेळेला जसजसं नवीन गोष्टी वाढत गेल्या तसं राम मंदिराचा दोन वेळेला जीर्णोद्धार झाला. पूर्वीच्या काळी असणारं जे मंदिर होतं ते आपले जसे पूर्वी वाडे असायचे, खणाचं मातीचं असं असणारं मंदिर होतं. त्याच्यानंतर माझ्या डोळ्यासमोर झालेलं 2008मध्ये मंदिराचा पुन्हा एकदा जीर्णोद्धार झाला आणि तो जीर्णोद्धार होत असताना संपूर्ण समाज असेल, लोकवर्गणी असेल, यातून पुन्हा एकदा राम मंदिराची स्थापना झाली, उभारणी करण्यात
वा, म्हणजे तसं हे खूप जुनं मंदिर आहे.
आली. जुना मंदिर.
बरं, तर आपलं जे राम मंदिर आहे तर त्याचं तांभेरे किंवा आसपासच्या एरियामध्ये काय महत्त्व आहे?
तांबेऱ्याचं महत्त्व म्हणजे आजूबाजूला जी पंचकृषी आहे त्या पंचकृषीमध्ये फक्त तांभेरे या क्षेत्रातच राम मंदिर आहे.
राम मंदिर.
आणि नुसतं राम मंदिर नसून तो वर्षभर नाना प्रकारची तिथं विधी असतील, पूजा असतील, सप्ताह असतील, हरिकीर्तन असेल. त्याचबरोबर रामजन्म उत्सव हा उन्हाळ्याच्या सुट्टीत येतो. मार्च ते एप्रिलच्या दरम्यान रामजन्म उत्सव येत असतो आणि बऱ्याचदा त्यावेळेला मुलांच्या परीक्षा आटोपलेल्या असतात आणि त्यातल्या त्यात आपला पारंपरिक जे असेल, यात्रा असेल, उत्सव असेल, या यात्रेची देखील त्या राम मंदिराला एक जोड आहे. मग धार्मिक कार्यक्रम पण आणि यात्रा पण म्हणजे दोन्हीही गोष्टी होतात, म्हणून महत्त्व तांभेरे क्षेत्राचं जास्त आहे.
तांभेरे गावामध्ये खूप मोठी यात्रा भरते, तर मग त्यावेळेस कोणकोणते कार्यक्रम होतात असे विशेष काय सांगाल?
विशेष कार्यक्रम म्हणजे यात्रेची असणारी सुरुवात चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे पाडव्याच्या आजच्या दिवसापासून सुरू होतात असते.
मग ज्या वेळेला सुरुवात होते मग सकाळी तिथं गुढी वाचन असेल, संवत्सर फल वाचन असेल आणि मारुती रायाची आधी पूजा केली जाते. ते पूजेनंतर पंचपदी भजनाने त्या कार्यक्रमाची सुरुवात केली जाते. रोज असणारा सकाळी 8 ते 12 वाजेपर्यंत श्रीराम विजय ग्रंथ पारायण केलं जातं आणि 1 ते 3 वाजेपर्यंत अन्नदान पंगत असते. आता अन्नदान पंगत ही वस्तीवाईज वाडीवाईज असेल, सर्वजण मिळून ती पंगत करतात, ते अन्नदान करतात. सगळ्यात मोठ्या संख्येने लोक येतात आणि प्रसाद म्हणून ते अन्न ग्रहण करतात. त्याचबरोबर एक तासातील विश्रांतीनंतर पुन्हा 3 ते 5 वाजेपर्यंत श्रीराम विजय ग्रंथाचं पारायण केलं जातं. त्याचबरोबर पारायणानंतर चहा पाण्याची सुद्धा व्यवस्था केली जाते, हे देखील भाविकच देत असतात. <clears throat> त्याचबरोबर त्याच्यानंतर हरिपाठाचाही कार्यक्रम होतो. हरिपाठानंतर परत सायंकाळी सुद्धा अन्नदानाची व्यवस्था केली जाते. त्या अन्नदानाच्या व्यवस्थेनंतर सायंकाळी असणारे संध्याकाळी 9 ते 11 नाना प्रकारचे असणारे पंचक्रोशीतील असतील, महाराष्ट्रभर असतील, जे विद्वान महाराज मंडळी जे समाजाकरता ज्ञान देऊ शकतात, सगळे एक मार्ग समाजाला दाखवू शकतात, अशा विद्वानांचं कीर्तन सेवा देखील तिथं केली जाते. त्याचबरोबर असणारा श्रीराम जन्म उत्सवाचा दिवस सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं, यात्रा उत्सव. अनेक गावामध्ये यात्रा असतात, अनेक गावामध्ये सप्ताह केले जातात, पण तांबेरचे विशेषण म्हणजे एक वेळेला माहेरी गेलेली मुलगी ती दिवाळीला न येता कामाच्या याच्यात असेल, सर्व्हिसमुळं असेल, दिवाळीला ती आवर्जून रामनवमीला सुट्टी घेऊन येते. त्याचबरोबर काही मुलं कोणी परदेशात असेल, कोणी लांब लांब बाहेरगावी सर्व्हिसच्या निमित्ताने असेल, इतर वेळेला सुट्टी न करता ते देखील एक दिवाळी म्हणूनच रामजन्मोत्सव आमचा साजरा केला जातो. <clears throat> आणि या निमित्ताने सगळ्यांच्या भेटीगाठी होतात, विचारविनिमय होते. उन्हाळ्याचे दिवस असतात, सगळे ते उत्सवाचा आनंद. यात्रा कालावधीमध्ये असणार श्रीरामजन्म उत्सवाचा दिवस आहे, त्याच्या 1-2 दिवस आधी, 3 दिवस आधी गावातील तरुण जो वर्ग आहे, कमीत कमी एक 500 ते 700 मुलं दरवर्षी गंगाजल कावडीचं पाणी आणण्याकरता पुणतांबा क्षेत्र या ठिकाणी जातात आणि स्वतः पायी ते पाणी घेऊन येतात. पाणी आणि पायी पाणी आणल्यानंतर गावाच्या वेशीवरती त्याची पूजा होते. मोठ्या संख्येने भाविक तिथे येतात ती मिरवणूक पाहण्यासाठी. आणि जे आपले पारंपरिक वाद्य जसं डप असेल, सनई असेल, या वाद्याच्या याच्यात त्यांची मिरवणूक करून त्या प्रभू रामचंद्राला जलाभिषेक केला जातो. जलाभिषेक करून देवाची पूजा अर्चा आरती झाल्यानंतर श्रीराम जन्मोत्सवाचं कीर्तन केलं जातं. देवाच्या कृपेने ते कीर्तनाचं योगही वंश परंपरागत माझ्या करायचा. हो, माझे आजोबा देखील करायचे, पंजोबा देखील करायचे.
तर आपल्या तांभेरे गावामध्ये रामनवमीची यात्रा खूप चांगली, खूप भारी साजरी केली जाते. तर त्याबद्दल काय सांगाल? काय काय इव्हेंट्स होतात, काय काय मजा होते?
रामनवमीची मज्जा म्हणजे आमच्या 10 दिवस यात्रा उत्सव कालात म्हणजे इतरस्त मद्यपान असेल, मांसाहार असेल, ह्या गोष्टी नसतात. आणि त्याचबरोबर यात्रा कालावधीमध्ये अनेक खेळण्याचे साधनं असतील. सगळ्यात महत्त्वाचा आमच्याकडं विषय म्हणजे ज्यावेळेस श्रीराम जन्मोत्सव होऊन जातो त्याच्या दुसऱ्या दिवशी दशमीचा दिवस म्हणजे त्याला सोंगाचा कार्यक्रम म्हणतात, दशावतारी खेळ असत, त्याला कुणी आखाडीही म्हणतं. जसं जसं विभाग बदलला जातो तसं तसे शब्द उच्चारण त्याचं बदललं जातं. मग कुणी सोंगाचा कार्यक्रम म्हणतं, कुणी त्याला दशावतारी खेळ म्हणतं किंवा आखाडीचा कार्यक्रम म्हटलं जातं. या सोंगाच्या कार्यक्रमामध्ये काय केलं जातं, संपूर्ण भगवंताचे मुख्य जे 10 अवतार आहेत, दशावतार, त्या अवताराचं चित्रीकरण म्हणजे ते खेळ त्याच्यात दाखवला जातो. त्याचे मुकुटे बनवलेले आहेत, प्रत्येकजण पारंपरिक वाद्याच्या तालावर ते सोंग नाचवलं जातं आणि सोंग नाचवलं असताना धार्मिक कार्यक्रमही त्याला जोडला जातो. म्हणजे देवाचा असणारा अवतार कार्य तेही जोडलं जातं आणि त्याच्याच बरोबर काही इतर असं सोंगाचं मनोरंजनाचं ते देखील त्याच्यात दाखवलं जातं.
म्हणजे कोकणामध्ये बहुतेक दशावतार म्हणतात, आपले
हो हो, तसं आपल्याकडे हो, म्हणजे ते मुख्य विशेष तांबेरचं आहे, अजूनही ती कला चालू आहे.
तांबेरे. तर तांबेला रामकथा आयोजित केली जाते, बरोबर?
हो, तांबेरमध्ये कथा म्हणजे कधी कथा असेल, जास्त करून कीर्तनाचे कार्यक्रम आयोजन केलं जातं.
मग रामकथेबद्दल काय सांगाल?
कथा ज्या आहेत म्हणजे एक 3 वर्ष 4 वर्ष म्हणून रामकथेचं आयोजन देखील तिथं केलं जातं.
म्हणजे
मग तर कथा करत असताना जे विभागाने इतरस्त ज्या वेळेला 9 दिवसाचा जो कालावधी असतो त्यावेळेस कीर्तनाचं आयोजन असतं आणि यदा कधी एक 3 ते 4 वर्षानंतर एखाद्या वेळेला भागवत कथा असेल, रामकथा असेल, त्याचं आयोजन केलं जातं. आणि गेले 10 दिवसात सुद्धा रामविजय ग्रंथाचं पारायण देखील असतं. 2 सत्रामध्ये पारायण असतं. सकाळी काकडा असेल, सायंकाळी हरिपाठ असेल, त्याच्यानंतर मग कीर्तनाचं नियोजन असतं.
बर वा. तर आपण आता तुम्ही म्हणलं की रामकथा होते, तर रामकथा किंवा मंदिराबद्दल एखादी अशी आठवण आहे का किंवा अनुभव आहे का की जो सांगण्यासारखा आहे?
म्हणजे कथेबद्दल सांगायचं झालं तर पहिल्यांदा ज्या वेळेला म्हणजे आमच्या लहानपणी असणारे आदरणीय असणारे हरिभक्तपरायण ढोक महाराज याची पहिल्यांदा आमच्याकडे रामकथा आयोजन झालं होतं. मग ज्या वेळेला रामकथेचं आयोजन झालं, पूर्वीच्या काळामध्ये लाईटचा प्रॉब्लेम असायचा, म्हणजे जे यंत्रणा असतील जसं माईक सिस्टम असेल हे कमी प्रमाणात असायचं. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि जीर्णोद्धार झाल्यानंतर आदरणीय असणारे डॉक्टर महाराज विकासानंदजी महाराज मिसाळ यांचे आमच्याकडे भागवत कथेचं ज्या वेळेला आयोजन झालं तर दोन्हीमधला खूप मोठा फरक पडला गेला. फरक कोणता पडला गेला, जसं काळानुसार सगळं सिस्टम वाढत गेलं, लोकसंख्या असेल, टेक्नॉलॉजी असेल, साऊंड सिस्टीम असतील, याच्याने तो खूप मोठा प्रभाव पडत गेला.
टेक्नॉलॉजी. वा.
तर आज गुढीपाडवा आहे.
हो.
तर गुढीपाडवा का साजरा केला जातो?
गुढीपाडवा साजरं करण्याचं पहिलं कारण म्हणजे आपला जो धर्म मानला जातो हा वैदिक सनातन हिंदू धर्म मानला जातो. आणि या हिंदू धर्माची सुरुवात म्हणजे भगवान विष्णूच्या नाभिकमलापासून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. आणि ज्या वेळेला ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाल्यानंतर कालगणनेला ज्यावेळेस ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, मग सृष्टी निर्माण करण्याचा पहिला दिवस म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदेचा दिवस, म्हणून त्या दिवशी गुढीपाडवा देखील साजरा केला जातो. मग नववर्षाचा पहिला दिवस म्हणजे आनंदाने मग तो सगळीकडे साजरा केला जातो. आणि ज्या वेळेला प्रभू श्रीरामची तीर्थयात्रा करीत असताना जसं आपली प्रवारा नदी असेल त्याचा एक उल्लेख आलेला आहे, म्हणजे श्रीराम जे ग्रंथामध्ये त्याच्यानुसार किलोमीटरनुसार कुठं कोणतं क्षेत्र त्याचा उल्लेख आलेला. पूर्वीच्या काळी याला ताम्रनगरी म्हटलं जायचं, तांभेरे या क्षेत्राला ताम्रनगरी असं म्हटलं जायचं. जसं नवनाथांच्या कालातील काही विषय असतील ते देखील त्याला जोडले गेलेले. महत्त्वाचा असणारा भाग म्हणजे ताहाराबाद जे क्षेत्र आहे, महिपती महाराज असणारे महिपती महाराज जे, तर त्यांचं गुरुस्थान म्हणजे गुरुघराणं म्हणजे हे तांबेरेमधलं आहे. संत असणारे मोरेश्वर महाराज त्यांचं वास्तव्य देखील तांबेरेमध्ये झालेलं आहे. मग या असणाऱ्या पुनीत पावन भूमीमध्ये पावन का म्हणता येईल, तर ज्या ज्या वेळेला प्रभू रामचंद्र तीर्थयात्रेला गेले त्यावेळेला काही काळ त्यांनी तिथं विश्रांती केलेली, असं असणारं श्री क्षेत्र तांभेरे.
बर, वा, हे माहीत नव्हतं. आपण म्हणतो की आपले श्रीराम जे आहेत ते मर्यादा पुरुषोत्तम होते, कारण आपण रामायणामध्ये ऐकले तर त्यांना खूप दुःख आले, खूप नाही का टेन्शनचे प्रसंग थोडक्यात आपण म्हणू की, पण तरी सगळे ठिकाणी ते संयमाने वागत होते. त्यांच्याकडून आपण काय शिकले पाहिजे?
मग श्रीरामाकडून म्हणजे श्रीराम म्हणजे आपला आदर्श पुरुष आहे.
आदर्श.
श्रीरामाला जे आपण बघतो हे एक आदर्श पुरुष म्हणूनच बघितलं जातं. श्रीराम जरी साक्षात भगवान नारायणाचा भगवान विष्णूचा जरी अंश असले, पण करत असं त्यांनी मनुष्य जन्मामध्ये जो मनुष्य जन्म मानव जन्म जो स्वीकारला त्याच्यातली प्रत्येक गोष्ट त्यांनी स्वीकारली, ती त्यांना प्रत्येक मनुष्य जन्माला त्यांनी लागू केली. मग हे करीत असताना त्यांच्याकडून थोडक्यात श्रीरामासारखा मित्र कसा असावा, श्रीरामासारखा मुलगा कसा असावा, श्रीराम म्हणजे आपण एखादा भाऊ कसा असावा, श्रीराम म्हणजे साक्षात एखादा शत्रूसुद्धा कसा असावा, श्रीराम म्हणजे असणारा थोडक्यात एखादा पतीसुद्धा कसा असावा, श्रीराम म्हणजे एखादा थोडक्यात असणारा पितासुद्धा कसा असावा, आणि रामाचा आदर्शसुद्धा तरुणांनी कसा घ्यावा याच्याकरता रामाचा अंगीकार करणं गरजेचं आहे. कारण रामाकडं म्हणजे काही प्रामुख्याने खूप बघण्यासारख्या गोष्टी त्याची आपण कल्पनाही सुद्धा करू शकत नाही की राम विषय हा असा आहे की जसं तो वेदांच्याही पलीकडचा आहे, वेदांना सुद्धा तो कळाला नाही. जसं वेदात एक मंत्र आहे पुरुष सुक्तामध्ये, सहस्रशिरेखा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात सभूमिगु सर्वत स्मृत्वा ते तिष्ठदशांगुलम. तसं तुकोबा थोडक्यात साक्षात असणारा तो म्हणजे जो तुकाराम गाथा आहे हा सुद्धा एक पंचम वेद आहे. मग तुकोबा सर्वसामान्याला हा वेद लक्षात येत नाही. मग तळागाळातल्या सर्वसामान्यापर्यंत माझा परमात्मा जावा, परमात्म्याच्या लीला जाव्यात, परमात्मा कळावा, तो जाणावा. मग त्याच्याकडे तुका सुद्धा सोप्या भाषेत सांगतात, तुका म्हणे मही पत्र सिंधून पुरेशाही. म्हणजे राम जर आपण पाहायला गेलं तर आपणच राम होऊन बसतोय.
हो.
एवढा मोठा असणारा मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र. रामाकडे प्रामुख्याने तीन प्रकारचे गुण महत्वाचे होते. रामाकडे पहिला गुण असणं संयम, म्हणजे एखाद्या गोष्टीत जसं कोणतंही समोरचं जे संकट असो, आनंद असो, विघ्न असो, त्या गोष्टीत त्याच्याकडून संयम कसा घ्यावा हे रामाकडून शिकण्यासारखं आहे. दुसरी गोष्ट आहे तत्परता, म्हणजे कोणतंही काम तातडीने कसं करावं, नियोजन त्याचं कसं करावं हे रामाकडून शिकण्यासारखं आहे. आणि एखाद्या शत्रूचा सुद्धा आदरातिथ्य कसं करावं हे रामाकडून शिकण्यासारखं आहे. आणि तारुण्यावस्थेत असणाऱ्या तरुणांनी सुद्धा कसं कोणत्या संधीचं सोनं करावं, कधी ज्ञान प्राप्त करून घ्यावं, कसं वैर करावं आणि ते वैर संपवावं सुद्धा कसं, हे रामाकडून शिकण्यासारखं.
म्हणजे श्रीरामांना जर आपण आदर्श घेऊन चाललो तर खूप चांगलं
आदर्श पुरुष खूप सारे.
वा. तर रामाबद्दलची लहानपणीची कधी कथा माहीत आहे का, ज्या जनरली लोकांना माहीत नाही?
जनरली लहानपणच्या कथा म्हणजे भगवंत त्याच्या खूप काही लीला आहेत असे. आता रामायणाचे अनेक प्रकार, वाल्मिकी रामायण असेल, त्याचबरोबर तुलसी रामायण असेल, असे नाना भावार्थ रामायण असेल, रामायणाचे अनेक भाग पडतात. प्रत्येक काही काही थोडे थोडे फरकाने वेगवेगळ्या लीला असतील, वेगवेगळे संक्षिप्त काही बऱ्याचशा गोष्टी येतात, कथा येतात. बालपणीचा जर विषय घ्यायचा झाला तर ज्या वेळेला मनु आणि शतरूपा, ज्यावेळेला सृष्टीची उत्पत्ती झाली मनु आणि शतरूपा, या मनु आणि शतरूपेने अनेक वर्ष तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर भगवंत प्रसन्न झाला आणि तू आमच्या पोटी जन्माला यावं अशी त्यांनी मागणी केली. या मागणीवर तेच असणाऱ्या राजा दशरथ आणि कौशल्य, आणि या राजा दशरथ आणि कौशल्याच्या पोटी ज्या वेळेला रामाचा जन्म झाला आणि आपण जो लय असेल, जी भक्ती असेल, जे वैराग्य असेल, त्या कामावर विजय प्राप्त करण्याकरता ज्या देवाची आराधना केली जाते त्याला आपण शंकर भगवान म्हणतो, भोलेनाथ महादेव म्हणतो. या महादेवांना सुद्धा ज्या वेळेला प्रभू रामचंद्राने या बाललीला करू लागला आणि या बाललीला करत असताना महादेवांना सुद्धा या रामाच्या भेटीची फार आतुरता झाली, फार इच्छा झाली. आता आपण राम ऐकतो, गातो, सगळं आता डिजिटल गोष्टी आहेत किंवा नवनवीन सगळ्या गोष्टी व्हॉट्सअपच्या माध्यमात असतील, यूट्यूबच्या माध्यमातून असतील, मोबाईलच्या माध्यमातून असतील, आपल्याला बसल्या जागी सगळं आज क्लिक केलं का बघायला मिळेल.
बघायला
पण देव पाहणं एवढं सोपं नाही. तुका म्हणे सर्प विंचू नारायण वंदावे दुर्ण सकाळासी, देव सुद्धा बघणं एवढं सोपा नाही.
नाही.
मग ज्या वेळेला बालरूपात प्रभू श्रीरामचंद्र जन्माला आले आणि महादेवाला सुद्धा बघण्याची फार इच्छा झाली. मग महादेवाला वाटलं देवाला जर बघायचं असेल तर आपण आपला अहंकार बाजूला ठेवला पाहिजे, त्याच वेळेला ते देवाला आपल्याला बघता येतं. मग साक्षात भोलेनाथ भगवान आहे यांना सुद्धा देवाला पाहण्याकरता शंकरूपात जाता आलं नाही, कारण मी जर शंकराच्या रूपात गेलो तर सगळे त्या रामाला सोडून माझी पूजा करतील.
माझी पूजा करतील. म्हणून महादेवाने सुद्धा अहंकार बाजूला ठेवून स्वतः एका ज्योतिषाचं रूप धारण केलं आणि मग त्या अयोध्येत प्रवेश केला. आणि अयोध्येत प्रवेश केला म्हणजे काय, तर अयोध्येत प्रवेश केला ज्योतिषाचं स्वरूप धारण केलं म्हणजे स्वतःचा असणारा देव पण सुद्धा बाजूला ठेवलं. तसं तुम्ही आम्ही सुद्धा ज्यावेळेला स्वतःचा असणारा देव पण बाजूला ठेवू, अहंकार बाजूला ठेवू, त्याच वेळेला हा राम तुमच्यात उतरल्याशिवाय राहणार.
वा. तर पुढचा प्रश्न असा आहे की श्रीराम आपल्याला माहिती आहे की विष्णूंचे अवतार आहेत, तर मग त्यांचे बाकी सगळे भाऊ कोणाकोणाचे अवतार?
आता वास्तविक पाहता या सृष्टीचा पती जन्माला माझे उदरी, मी झाले तयाचे नवरी. जे काय आपण अवतार कार्य बघतो, अंश असल, अंशात्मक असल, कला असल, हे भगवंताचे सगळे अंशच आहेत. वास्तविक तो सांगता विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, सगळ्या विश्वात असणारा एकच परमात्मा. पण ज्या भक्तांनी जशी तपश्चर्या केली, जशी ज्या त्या कालगणीनुसार जशी ज्याला आवश्यकता आहे तसा तो प्रगट होत गेला. प्रगट होत गेला म्हणजे कशा करता, का भक्ताकरता, धर्माच्या रक्षणाकरता, धर्माच्या पालनाकरता. ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी आली, ज्या वेळेला भक्तावर आघात होऊ लागले, त्या त्यावेळेला अंशात्मक भगवंताने वेगवेगळे गुण धारण करून ते अवतार कार्य धारण केले. मग प्रभू श्रीरामचंद्र म्हणजे साक्षात भगवान विष्णूचाच अवतार आहे. मग ज्या वेळेला पांडुरंग म्हणजे साक्षात महाविष्णूचाच अंश आहे. म्हणजे असे अंशात्मक भगवंताने अवतार स्वरूप धारण केलं. आणि अवतार स्वरूप धारण करत असताना साक्षात लक्ष्मण म्हणजे असणारा शेषाचा अवतार आहे, ज्याला आपण शेषनाग म्हणतो, असणारा लक्ष्मण तो अवतार कार्य धारण केला. मग भगवंतावर घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो, भक्ता राखे पायापाशी दुर्जनाचे संवारी. म्हणजे नारायणाच्या स्वरूप जे जे कुमुदिनी नावाची गदा धारण केली, पांचजन्य नावाचा शंख धारण केला, ती गदा असणारी गदा असल, शंख असल, हेच भरत आणि शत्रुघ्न आहेत. आणि जी असणारी सीता माता आहे, हे असणारे लक्ष्मीचाच अवतार आहे.
श्रीराम आणि रावण हे दोघांना आपण वेगळं कसं करू शकतो? कारण दोघं पण विद्वान होते, दोघं पण शूर होते.
श्रीराम आणि रावण हे कोणी दोन्ही वेगळ्या गोष्टी नसून आपण जसं बोलताना बोलतो राम राम म्हणतो, तुझ्यात हे राम आणि माझ्यात हे राम. राम तोच एक, रावण ही वृत्ती, रावण ही वृत्ती. जसं तुमचं म्हणणं आहे बा रामही धार्मिक होता, रामही धर्माचं पालन करणं विद्वान होता, तसा रावणही विद्वान होता.
विद्वान.
रावणासारखा राक्षस नाही, रावणासारखा कोणीही पंडित नाही आणि रावणासारखा भक्तही नाही. तेव्हा रावण सुद्धा कसा भक्त, तर एक गोष्ट सांगतो. रावणाचा नित्य नियम होता का रोज 1000 कमळ त्या महादेवावरती शिवलिंगावरती अर्पण करण्याचं, हा रोजचा असणारा रावणाचा नित्यनेम होता. एके दिवशी भगवान शिवाला असं वाटलं, हा खरोखर भक्ती करतोय किंवा नाही, हा विद्वान आहे किंवा नाही.
का फक्त भक्ती दाखवतोय? त्याकरता काय केलं, भगवान शिवाने स्वतः एक कमळाचं फूल गुप्त केलं, त्याच्यातून गायब केलं. आणि एक कमळाचं फूल कमी झालं म्हणून रावणाला असं वाटलं आज आपला नियम तुटतोय, तर रावणाने स्वतः स्वतःचं शिर कापून त्या लिंगावरती अर्पण केलं भगवान शिवाला आणि पूजा पूर्ण केली. म्हणून रावणासारखा भक्त दुसरा नाहीये आणि रावणासारखा भक्तही नाही आणि रामासारखाही भक्त कुणीही नाहीये. मग दोन्हीतला फरक कोणता? तर रावण ही वृत्ती आहे. रावण ही काय वृत्ती आहे. आपल्यातली रावणाची वृत्ती संपली पाहिजे. जो अहंकार असेल, मद असेल, मत्सर असेल, दुसऱ्याची संपत्ती ही आपली व्हावी, दुसऱ्याची स्त्री आपली व्हावी, दुसऱ्याच्या प्रत्येक गोष्टीवर आपलाच अधिकार असावा, हा अहंकार म्हणजे रावण.
तर श्रीरामाचं नाव आलं तर रामराज्य हा उल्लेख येतो, तर मग रामराज्य म्हणजे नक्की काय?
आता श्रीरामाने ज्या वेळेला रावणावरती विजय मिळवला, राक्षसांचा वध केला, रावणाचा वध केला म्हणजे अहंकाराचा नाश केला, अहंकाराचा नाश केला, लोभाचा नाश केला, या सगळ्या याच्यावर विजय प्राप्त जो करतो त्याला श्रीराम असं म्हटलं जातं. मग ज्या वेळेला श्रीराम राज्यगादीवर बसले, रामराज्य म्हणजे काय? रामराज्य म्हणजे काय? धर्माचं पालन. आणि धर्माचं पालन म्हणजे काय? आज अनेकदा प्रत्येकाने धर्माच्या व्याख्या वेगवेगळ्या मांडल्या. जसं कोणी देवाची विभागणी असेल, साधू संतांची विभागणी असेल, महापुरुषांची विभागणी असेल, वेगवेगळे केले. पण धर्माची साधी सोपी व्याख्या म्हणजे जे मला अनुकूलता आहे तेच इतरांना देखील अनुकूल आहे, याला धर्म असं म्हटलं जातं. मलाही वाटतं माझं कोणी अपमान करू नये, तसं इतरांना सुद्धा वाटतं माझाही कोणी अपमान करू नये. मलाही वाटतं माझं धन कोणी लुटून नेऊ नये, तसं इतरांना वाटतं माझं धन कोणी लुटून नेऊ नये. मलाही वाटतं कोणी मला त्रास देऊ नये, तसं इतरांना देखील वाटतं मला देखील कोणी त्रास देऊ नये. मी सुद्धा आनंदित असा, तसं इतरांना सुद्धा वाटतं मी सुद्धा आनंदित असा असा.
ठेवलं पाहिजे.
तर ही धर्माची खरी व्याख्या आहे. त्या धर्माचं आपण पालन करावं, याला रामराज्य म्हणतात. मग रामराज्य म्हणजे काय? जशी धरणी असेल ती सुपीकता असावी. आज रोजी नाना प्रकारचे त्याच्यावर प्रयोग करून आपली शेती व्यवसायात खालच्या दर्जाचा चालला ती जमीन, ती सुपीकता असावी. गाईचं पालन केलं जावं, त्या गाईचं गो असेल, थोडक्यात गाईचं शेण असेल त्या शेतामध्ये पडावं, उत्कृष्ट असं पीक त्याच्यापासून बनावं, चांगल्या रीतीचं धान्य आपल्याला खाण्याकरता मिळावं आणि आपल्याला आयु असेल, आरोग्य असेल, धन असेल, संपत्ती त्याच्यापासून प्राप्त व्हावी आणि प्रत्येकाने प्रत्येकाचं आदरातिथ्य करावं, याला रामराज्य असं म्हणतात.
तर पुढचा प्रश्न असा आहे की जिथं श्रीराम येतात तिथं आपले बजरंगबली हनुमानजी येतातच, तर मग त्यांच्या नात्याबद्दल किंवा नाही का त्यांच्या भक्तीबद्दल?
आता जिथं श्रीरामकथा असते, जिथं रामाचं गुण गायलं जातं, तिथं बजरंगबली येतातच. त्याचं कारण असं, बजरंगबली म्हणजे साक्षात ज्या वेळेला वशिष्ठांनी पुत्र कामेष्टी यज्ञ केला. त्या यज्ञातून भगवान यज्ञ नारायण ज्या वेळेला प्रगट झाले, त्यांनी जो प्रसाद दिला त्याच प्रसादापासून तो प्रसाद गारीने काय केलं, त्या कैकेयी मातेच्या हातातून उचलला आणि अंजनी मातेने जी तपश्चर्या केली त्या अंजनीच्या ओंजळीतच तो प्रसाद नेऊन टाकला. त्या प्रसादापासूनच असणारी बजरंगबली म्हणजे हनुमानाची उत्पत्ती. म्हणजे एकंदरीत दोघांचं नातेसंबंध म्हणजे अंश एकच आहे. बजरंगबली असतील किंवा प्रभू श्री रामचंद्र असेल, एकंदरीत एकाच प्रसादापासून दोघांची उत्पत्ती झाली. आणि ज्या वेळेला बजरंगबली येण्याचं कारण म्हणजे बजरंगबली म्हणजे ही भक्ती आहे, जिथं ज्ञान येतं. प्रभू श्रीरामचंद्र म्हणजे ज्ञान आणि वैराग्य. ज्ञान वैराग्याचा ज्या वेळेला प्रकाश पडतो त्या प्रकाशापासून ज्याची उत्पत्ती होते त्याला भक्ती असं म्हणतात. काय, त्याच्यापासून भक्ती उत्पन्न होते. मग ज्या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्राचं नामस्मरण गायलं जातं त्या ठिकाणी बजरंगबली येतात.
येतात. तर पुढचा प्रश्न असा राहील की श्रीरामचरितमानस आणि वाल्मिकी रामायण यांच्यामध्ये काय फरक आहे?
श्रीरामचरित्र मानस असेल, वाल्मिकी रामायण असेल, फरक विशेष कुठलाच नाही. जसं मी सांगितलं अनेक प्रकारचे वेगवेगळे रामायण आहेत. जसं भावार्थ रामायण असेल, त्याचबरोबर वाल्मिकी रामायण असेल, त्याचबरोबर असणारं तुलसी रामायण असेल. साक्षात वाल्मिकीचा अवतार म्हणजे तुलसीदास आहे, याच्यात कुठलाही भिन्नता नाही. वाल्मिकी रामायणाच्या काही कथा असतील त्या तुलसीला भिन्नतेने पाहायला मिळतात. बऱ्याचशा थोडक्यात रामजन्माचे काही कारण असतील, रावण जन्माचे काही कारण असेल, हे भिन्न स्वरूपाने फक्त बघायला मिळतात. विशेष असा कुठलाही त्याच्यात फरक
फरक नाही. तर रामरक्षा आणि हनुमान चालीसा, तर याचं पठण कसं करावं किंवा याला सिद्ध कसं करावं? काय
रामरक्षा असेल, हनुमान चालीसा असेल, हा एक स्तोत्राचा भाग आहे. जसं मंत्र उच्चारण असेल, अभंग असेल, त्या अभंगाचा अर्थ असेल, ओवी असेल, त्या ओवीचा अर्थ असेल. तसं जे भगवंताचं नाम आहे <clears throat> एक काही गोष्टी विभागलं गेलं. विभागलं गेलं म्हणजे काय, याचं एक स्तोत्रात रूपांतर झालं, ज्याला आपण स्तोत्र, श्रीरामरक्षा स्तोत्र असेल, त्या भगवंतांनी केलेलं कार्य असेल, त्याचं गुणगान असेल, या पृथ्वीतलावर जे महत्वाचं मांडलं जातं, जे थोडक्यात उत्तम आहे, जे सत्य आहे, याचं गायन म्हणजे स्तोत्र. आणि या स्तोत्र पठणाचे फायदे असे का ज्या वेळेला आपण एखादं कार्य करतो त्याच्याकरता ऊर्जेची गरज असते, ऊर्जेची गरज असते. आता राम नाम घेण्याकरता सुद्धा किंवा एखादा स्तोत्र पठण गाण्याकरता सुद्धा शब्दच लागतात, किंवा एखादा वाईट शब्द बोलण्याकरता, वाईट वागण्याकरता देखील शब्दच लागतात. वाईट जर आपण एखादा शब्द बोललो तर त्याचा प्रभाव हा निगेटिव्ह होत असतो.
आपोआप न सांगता त्याचा प्रभाव काय होतो? निगेटिव्ह. ज्या वेळेला तुम्ही स्तोत्र पठन करता, ज्या ज्या वेळेला तुम्ही स्तोत्र पठन करत चालता त्या त्या वेळेला आपल्या असणाऱ्या दिव्य एक शक्ती प्राप्त होते. दिव्य शक्ती म्हणजे आपल्या असणाऱ्या माइंडमध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते आणि जी पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते यांनीच तुम्ही अनुकूल म्हणजे चांगल्या दिशेने कामकाज करता. त्याकरता आपण स्तोत्र पठन केलं पाहिजे.
आम्हाला रामरक्षा किंवा हनुमान चालीसा तोंडपाठ जेव्हा आपण म्हणतो तर आपण म्हणत असतो पण विचार दुसरीकडे असतो, मग तसं नाही करून चालत, बरोबर?
म्हणजे म्हणत असताना आणि विचार दुसरीकडे असताना म्हणजे आपण संक्षिप्त थोडक्यात काया असेल, वाचा असेल, मन असेल, एकरूपता असेल, जे रामाने स्वतः एकरूपता केली, याच्याकरता ध्यान करणं महत्वाचं आहे.
हां, हे नाही झालं पाहिजे ना.
हे ध्यान करणं महत्वाचं आहे. मग बऱ्याचदा देव हा अनुभवण्याकरता असतो, लोक याला चमत्कार म्हणून बघतात, पण चमत्कार म्हणून ज्या वेळेला आपण देवाकडे बघतो त्यास तो देव अनुभवायला आपल्याला मिळत नाही. असं आहे. मग अंतःकरणामध्ये आपल्याकडे श्रद्धा पाहिजे, अंधश्रद्धा असो
नाही. Thank you so much, तुम्ही आलात, आम्हाला टाईम दिला त्याबद्दल आणि आमच्याकडे छोटीशी कार्टून भेट आहे.
धन्यवाद.
Thank you so much, धन्यवाद. So that's it for today. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचे मित्रमैत्रीण नातेवाईक या खुर्चीवर बसावेत तर मला या ईमेलवर मेल करा किंवा या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा कॉल करू शकता. आणि जर तुम्हाला podcast आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये या व्हिडिओला नक्की शेअर करा. तर भेटू एक नवीन एपिसोडमध्ये एका नवीन गेस्ट सोबत. तोपर्यंत see you, have good and bye.